नमस्कार मंडळी, Sangita recipe and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. वाळवणीच्या अनेक रेसिपी मी सांगितल्या आहे. तर आज वाळवणीच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दही मिरची व मीठ मिरची एकदा बनवून एक वर्ष खाता येणारी आणि जेवणाचा स्वाद वाढून आणि मस्त अशी झटपट होणारी, कमी मेहनतीमध्ये व कमी साहित्यात बनवून तयार होते. थंडीच्या दिवसामध्ये आपण उन्हाळ्याची तयारी करत असतो, कारण बायकांच्या कशाचंच नाही पण सकाळ संध्याकाळ झाली की कशाची भाजी याचं टेन्शन येते. तर आणि उन्हाळ्यात या भाज्या खूप कमी मिळतात, म्हणून सगळी तयारी आपल्याला हिवाळ्यातच करावी लागते, कारण त्यावेळी भाज्या सस्त्या नसतात उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये सस्त्या असतात. मग आपण याचं वाळवण करून त्याचा उपयोग आपण उन्हाळ्यामध्ये पण करू शकतो. तर ही मिरची तेलात तळून वरणासोबत किंवा दह्याच्या कढीसोबत मस्त लागते. इथे भाजीची काही आवश्यकता नाही. तर चला मग बघूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ही मिरची आपल्याला घेऊन आणायची आहे. अशी बोटकी मिरची मिळते, जर नाही मिळाली तर तुम्ही मोठी पण मिरची घेऊ शकता, पण ही बोटकी मिरची कसं याच्यामध्ये छान दही वगैरे घुसते किंवा मीठ वगैरे म्हणजे घुसते, त्याच्यामुळे ही मिरची तुम्ही आणा. तर ही आमच्याकडे 30 रुपये किलोप्रमाणे मला मिळाली आहे, तर मी ते 1.5 किलो आणली. तर अशा दोन भाग करायचे, दोन भाग आपल्याला कापून घ्यायचे आहे. तर बघा मी एक खट्टा आता हे सगळ्या मिरच्या कापून घेणार आहे आणि थोडे बहुत मी मीठ मिरच्या करणार आहे आणि दही मिरची करणार आहे. तर बघा आता मी एक खट्टा हे कापून घेत आहे. तर आपला जे दांड्या राहते ते अर्धवट कापून घ्यायच्या आहेत आणि अर्धे थोड्या ठेवायचं आहे. नंतर बघा दह्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडा मीठ टाकायचं आहे आणि थोडा हिंग पावडर टाकायचं आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आणि प्लेन दही करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला अशा मिरच्या भरून घ्यायच्या. बघा माझ्या अर्ध्या मिरच्या भरून झालेल्या आहेत आणि अर्ध्या व्हायचेच आहे. तर मला हे 1.5 किलो म्हणजे 1.5 किलो नाही 1 किलो मिरचीसाठी मला 2 शेर दही लागलेलं आहे. तर छान फेटून घ्यायचं अगोदर दही, त्याच्यामध्ये मग ते मीठ वगैरे टाकायचं आणि इकडे मीठ मिरची पण भरणं सुरू आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला मीठ मिरची करायची आहे. तर असे दोन भाग करून आपल्याला ते मीठ सोडून घ्यायचं आहे, अंदरपर्यंत जाणार या पद्धतीने आपल्याला ते मीठ टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते मसाला पण ॲड करू शकता, जसं धनियाचं, जिऱ्याचं वगैरे आणि तिखट थोडंसं टाकून पण तुम्ही मसाला टाकू शकता. पण मला आता सिम्पलमध्येच करायचं आहे, कारण की सगळ्यांना चव ही वेगवेगळी असते सगळ्यांची. तर इथे बघा दही मिरची माझी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि इथे सगळी मिरची तयार झाली. लाल मिरची पण होती पण मी ते पण टाकलं. तर मला हे आता रात्रभर मी ठेवणार आहे झाकून. इथे पण मीठ मिरची तयार झालेली आहे. ही पण रात्रभर मी असंच ठेवणार आहे दोन्ही. आणि सकाळी उठल्याबरोबर मी आणि सकाळी उठल्याबरोबर छान मी ताटामध्ये पसरून टाकणार आहे आणि वाळवणीला टाकणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला पसरून टाकायचं आहे ताट्यामध्ये. आणि आता ऊन तर चांगलीच वाढून राहिलेली आहे, तर लवकर वाळून पण जाणार. तर थोडं पातळच तुम्हाला हे असं करून टाकायचं आहे, फैलून टाकायचं आहे. आणि जर तो उरलेला पाणी असते ना तर याचा त्याचा आपण कढीमध्ये पण वापर करू शकतो. त्याच्यामध्ये बेसन वगैरे टाकून आपण कढी प्यायला खायला वगैरे किंवा प्यायला वगैरे आपण कढी करू शकतो. बघा इतकं पाणी माझं झालेलं आहे, तर मी इथे काही वेस्ट जाऊ देणार नाही आहे. तर बघा या पद्धतीने माझ्या मीठ मिरच नाही सॉरी दही मिरची तयार झालेली आहे, छान वाढली पण आहे. आणि ही लाल मिरची पण होती ना ती पण छान वाढलेली आहे. आणि या बाजूला आहे मीठ मिरची, याचं ना याचं कलर बघा, आता ही हिरव्या कलरची दिसत आहे आणि ती दही मिरची थोडी पांढऱ्या कलरची, कारण त्याच्यामध्ये दही टाकलं होतं आणि ते मीठ टाकलं आहे. तर तळल्यानंतर बघा तुम्हाला म्हणजे जाणवणारच नाही की मीठ मिरची कोणती आहे आणि दही मिरची कोणती आहे. आता मी ही टाकली आहे, ही दही मिरची आहे, तुम्ही बघू शकता. ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे, एकदम काळपट कलर येऊ द्यायचे नाही आहे, कमी आचेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि आता ही टाकता ही मी मीठ मिरची टाकत आहे. तर बघा किती मस्त सुरेख असा कलर आलेला आहे. तर तुम्ही ओळखू शकणार नाही की ती मीठ मिरची कोणती आहे आणि दही मिरची कोणती आहे. तर बघा ही आहे दही मिरची, छान तळलेली पण इतकी टेस्ट मस्त वाटते की तुम्ही वरणासोबत किंवा दह्याच्या कढीसोबत बी खूप मस्त वाटते. आणि ही आहे मीठ मिरची, ही पण खूप छान वाटते भातासोबत कालवून खायला ना खूपच टेस्ट आणि चव पण खूप भारी लागते.
तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.